कुठल्या दिशेने आणलं गेलं होतं किंवा ह्याचा वापर कशासाठी करण्यात आला होता हे सगळं शोधून काढण्यासाठी ए पी I वाघ आणि त्यांच्या अंडरमध्ये एक टीम ह्या ठिकाणी तयार करण्यात आली होती. तर ह्याच्यात सर्वात मोठा फायदा जे नाशिक सिटी पोलिसांनी सी एस आर फंडामधून जे सी सी टी व्ही बसवण्यात आलेले आहेत, पूर्ण नाशिक शहरामध्ये ते सी सी टी व्ही बसवण्यात आलेले आहेत. या सी सी टी व्हीमध्ये ही जिलेटिन टाकणारी गाडी आमच्या लक्षात ह्या ठिकाणी आली आणि त्या गाडीचा माग काढत काढत असता असं लक्षात आलं की सदर जिलेटिनच्या कांड्या हे एका भंगार दुकानामध्ये आम्हाला एका भंगारवाल्याने विक्रीसाठी जे घेतलं गोडाऊन हे हे घेतलं होतं विक्रीसाठी, त्यांनी गाडी विकत घेतली होती. तर त्या गाडीच्या डिक्कीमध्ये अशा प्रकारचं हे जिलेटिन ह्या ठिकाणी सापडलं आणि अजून त्याचा सखोल तपास केला असता आम्हाला असं लक्षात आलेलं आहे की Solvo Explosive and Chemical Private Limited factory ह्या कंपनीला समृद्धीचं महामार्गाचं दगड तोडणे किंवा डोंगर तोडण्याच्या अनुषंगाने काम देण्यात आलं होतं आणि ह्या कंपनीच्या माध्यमातून ज्या गाड्या भंगारमध्ये विकल्या गेलेल्या होत्या त्या गाड्यांमध्ये हे जिलेटिन ठेवलं गेलं होतं आणि ते त्यांच्याकडून निष्काळजीपणे त्याच्यात लॉक झालं होतं आणि ते तसंच त्यांनी भंगारच्या गाड्या ह्या समोरच्या विक्रेत्याला ह्या ठिकाणी विकल्या आणि त्यांनी त्याचं त्याला गांभीर्य लक्षात न आल्यामुळे त्या कांड्या तशाच कचऱ्यामध्ये ह्या ठिकाणी टाकून दिल्या होत्या. तर या गुन्ह्यामध्ये रिहान शेख, जकीर अख्तर आणि Solvo Explosive and Chemical Private Limited फॅक्टरीचे अशोक कर्डक अशा तिघांनाही या ठिकाणी आरोपी करण्यात आलेला आहे.
त्या
तिन्ही आरोपी ताब्यामध्ये आहेत. सदर पुढचा तपास हा मुंबई नाका पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. सदर घटनेमध्ये कुठल्याही प्रकारचा घातपाताचा प्रकार हा लक्षात आलेला नाहीये. तपास मुंबई नाका पोलीस स्टेशन मार्फत अजून सुरू आहे.
भंग
मॅडम, यांना कुठून ताब्यात घेण्यात आलं?
ह्यांना वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेतलेलं आहे.
त्या ज्या जिलेटिनच्या कांड्या होत्या त्या पूर्णपणे एक्सपायर झाल्या होत्या का काही त्यात काही होत्या का ज्या युजफुल होत्या?
हो, एकूण ती तीन हजार आठ जिलेटिनच्या कांड्या सापडल्या होत्या आणि सगळ्या कांड्या एक्सपायर झालेल्या आहेत.
भंगार व्यावसायिकांना काही आव्हान करणार आहे का आपण?
मॅडम, एक ठेकेदार, एक तो भंगारवाला आणि तिसरा आरोपी कोण आहे?
ड्रायव्हर ज्यांनी ते हे केलं.
वाहन चालक.
जे भंगार व्यावसायिक आहे त्यांना काही आव्हान करणार आहे का आपण आपल्या माध्यमातून?
नाही, ह्याद्वारे मी भंगार व्यावसायिकांना आवाहन करण्यापेक्षा नाशिक जिल्ह्या नाशिक आयुक्तालयामार्फत वेगवेगळ्या प्रसंगी आणि वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही ह्यांचं दुकानांचे चेकिंग करणे किंवा बंद गोडाऊन चेकिंग करणे याचं काम आमचं नियमितपणे चालू राहतं आणि त्या बाबतीत आम्ही सतर्कतेने काम करतो.
ओके.